तर आज होता संडे आणि संडे असल्यामुळे मग इथे मिस्टर चिकन घेऊन आले होते. तर आमच्याकडे संडेला शक्यतो चिकन मटन असं बनत असतं, म्हणजे नॉनव्हेजच बनत असतं. तर आठवड्यातून एक दिवस असतो हा. तर इथे मी काय केलं की आधी भात लावून दिला होता, म्हणजे कुकर लावून दिला होता भाताचा. आणि त्यानंतर इथे मी आता पीठ मळायला घेतलं होतं. पीठ मळून झाल्यानंतर आता इथे मी चिकन मॅग्नेट करण्यासाठीची तयारी करून घेतली. म्हणजे आधी मी लसूण घेतला, त्यानंतर अद्रक घेतलं, कोथिंबीर घेतली, 2 मिरच्या घेतल्या आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो घेतला एक आणि ते सगळ्यांची एकदम मी अशी पेस्ट बनवून घेतली. आणि त्यानंतर मग इथे चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि चिकनमध्ये आधी हळद टाकून घेतली, त्यानंतर लाल तिखट टाकलं आणि एक लिंबू कापला आणि लिंबूचा रससुद्धा त्याच्यात मी टाकत असते. तर इथे लिंबूचा रस टाकला आणि जे मी पेस्ट करून ठेवली होती सगळे, तर ती पेस्टसुद्धा इथे मी टाकून दिलेली. आणि आता हा चिकन ग्रेव्ही मसाला जो मी झेप्टोवरून मागवला होता, तर पहिल्यांदाच मागवला होता आणि मला वाटलं की पावडर वगैरे असेल, तर इथे तो असा मसाला म्हणजे लसणाचा आणि अद्रक लसणाचा सुद्धा त्याच्यामध्ये हे होता. आणि जेव्हा मी तो टाकला त्याचा खूप सुंदर असा वास येत होता आणि वाटत होतं की छान असं मस्त टेस्टी अशी भाजी बनेल. आणि आता बघूया मग खरंच टेस्टी बनते का. तर इकडे मी काय केलं की मॅग्नेट करण्यासाठी मी त्याच्यामध्ये दहीसुद्धा टाकत असते, परंतु माझ्याकडे दही नसल्यामुळे मी टाकलं नव्हतं, परंतु मी दही असल्यावर मी दही टाकत असते त्याच्यामध्ये. तर इकडे मी खोबरं बारीक करून घेतलं आणि भाजून घेतलं मस्त तव्यावर आणि त्याच्यानंतर मी ते बारीक वगैरे करून इथं साईडला ठेवून दिलं होतं. आणि त्यानंतर मी इथे टोप घेतला जो हंडीच्या आकाराचा आहे आणि तो मी जास्ती करून तो नॉनव्हेजसाठीच यूज करत असते, म्हणजे मी त्याच्यात नॉनव्हेजच बनवत असते. तर इथे मी तेल वगैरे टाकून सगळे असं फोडणी वगैरे देऊन ठेवली. आणि मी इथे मला खरं तर टोमॅटो आधी टाकायचा होता, परंतु मी माझ्या लक्षात नव्हतं राहिलं, तर मी आता तो वरून कापून असं त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि इकडे मला जेवढे पाहिजे तेवढं पाणी मी त्याच्यात टाकलं. आणि इकडे मी आधी पोळींचं पीठ मळून ठेवलेलं होतं. त्यानंतर मी इथे जेव्हापर्यंत भाजी होते तोपर्यंत मी इकडे चपाती वगैरे लाटून घेतली. तर काय होतं की भाजी जोपर्यंत शिजते तोपर्यंत इकडे चपाती पण होऊन जाते, म्हणजे टाईम वेस्ट होत नाही, तर टाईमची सुद्धा बचत होते आणि आपलं कामसुद्धा झटपट असं आवरलं जातं. म्हणून मग मी काय करते आधी की भाजी म्हणजे आधी सगळ्यात आधी पीठ वगैरे मळून ठेवते चपातीचं आणि त्यानंतर मग मी भाजी टाकून देते, तोपर्यंत पीठ व्यवस्थित मळून होतं आणि त्यानंतर मग भाजी पण आपली शिजते आणि इकडे आपली चपातीसुद्धा व्यवस्थित होत असते. तर इथे मी सगळे अशा पद्धतीने चपाती वगैरे सगळे बनवून घेतल्या आणि तोपर्यंत भाजीसुद्धा व्यवस्थित शिजली होती. तर इकडे बघा सगळ्या चपात्या मी अशा बनवून घेतल्या होत्या. तर इथे मी जोपर्यंत जेवण बनवते म्हणजे भाजी चपाती बनवते तोपर्यंत जुईन ते पण आले होते आणि जुईला खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळे ती कधीच भूक लागली भूक लागली म्हणून ती बोलत होती. तर इथे बघा भाजी वगैरे माझी बनवून तयार झाली आणि खूप खरंच खूप टेस्टी भाजी बनली.